जाऊ दे बरं.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आज हाय संक्रांत भाऊजी आणि आमचं भाऊजी ते आले हो का.
काय कशाचं काय म्हणतो? हा, आलो सकाळी.
आता कुठं जायचं देवाला?
जाऊ की देवाला, कुठे जायचं तिकडे.
आज देवालाच आहे आजचा दिवस.
बाय बी आले ते आता.
आजच्या दिवस सुट्टीच काढली
हा आता
आजचा दिवस देवालाच असतो.
स्पेशल,
दिवस जातो देवाला आज.
त्यामुळे काही विषयच नाही.
हा देवाला आज दिवस जातो.
हा, अख्खा दिवस जातो देवाला, काय अडचण नाही.
संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
बायला बांगड्या आणल्यात पण बायला बांगड्यात बसा ना त्यांच्या.
बांगड्याला जातच नाही. बहिणी बहिणींना आणि भावांना तुम्ही काय म्हणता आणि तुम्ही का गावंढळवाणी राहता, तसं काय नाही माझं.
हो का?
पण माझं कसं असतं की माझा हा हात मोठा, त्याच्यामुळे मला कुठं कासारा का बांगडे भरायचा तेच बॉम्ब, आणि घरी आणून घाला तरी माझी तेच बॉम्ब.
तीन तीन बांगड्यांचं जोड ठेवल्यात बायला, पण एक बी बसा नाही
किती बी आणा तुम्ही, मागायचा आणा, स्वस्त आणा, कसलं बी आणा, पण मला जातच नाही. माझ्या परीनेच मी राहते. तेवढीच माझी हवस होत नाही, बाकी सगळे होते पण तेवढीच होत नाही.
हातात, बसा नाही. भाऊजींचे आल्या तर चहा मांडलाय बायला आणि त्यांना. मैत्रिणींना सगळी देवाची पूजा ही केली आम्ही आता. हो का बघा दिसती का? आता जायचंय व्यवसायाला. इकडं ही खण बिन सगळं ठेवलं इथं. आता फक्त साडी घालायची राहिली आणि माझं उरकायचं राहिलंय. पण बायला ह्यांना चहा केलाय, दिसतोय का? तर असू द्या, पुढं बघू आपण. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बांगड्या घातल्या आहेत ह्या. आज सगळं मॅचिंग मॅचिंगच केलंय हे बाय.
हा, त्या अंगावल्या ह्याच्यावर मॅचिंग मॅचिंग.
हा अंगावले ह्याच्यावर सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय. आता पुढं
चेक केलाय ते तसं
पी पी हा
आओ पिऊ की मला तर. मैत्रिणींना मला चहाच पेताय ना का ताई कशा करते.
नटवर करून.
हा
मैत्रिणींना नतवर करून चहा प्यावा लागतंय मला.
हा हा हा
चिक्या बघ की हिगडं ओके. अयो गॉगल.
हा तुला चहा घे पातेल्यातला. लिपस्टिक गेली की आता परत लावा लागल.
आता काय करायचं
असं कर
एवढा मागायचं कशाला घेतलंय?
असं कर.
कशाला घेतलंय कशाला?
ताई, हा व्हिडिओ नका टाकू, हा उगाच सगळीकडे सगळे बघतात, नका टाकू व्हिडिओ.
कुणीच नाही तुला काय म्हणत. मला म्हणतात आका पल्लवी लई छान आहे अगं.
हं, लय छान.
ललिता तर काल मला म्हणली मला लईच आवडती पल्लवी.
होय हो, तिला म्हणा thank you बरं का, तिला लगेच व्हिडिओ बघ ना आता.
आता काय बोलला?
ललिता हो का गं मी सांगितलं तू भेटली. हो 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 बघ कशी चमकती बघा.
बघा मैत्रिणींनो बांगड्या
हो का हो का हो का
आणि ही संक्रांतीचं
अरे आजीचं झालं ना सगळं?
हा हो का ही ही बांगड्या आहेत ना, हो का ही
झालं ओके. त्यांनी तर
या ना
बड्डेला आणलेल्या बघा.
हा.
हो का ह्या बड्डेच्या आणि ह्या आता आणलेल्या.
हम्म आकाला मी म्हणलं होतं ह्या घाला बांगड्या तुम्ही,
गणेश
ती मला म्हणली ह्या घाला, पण मी म्हणलं नाही मग ह्या घालायच्या.
ते छान दिसतात ना तुमच्या हातात म्हणून घातले.
तिथं बघ बरं कुठे आहे का बघ.
बाय चहा झाला छान
ए बाय कुठे गेली?
ते आतमध्ये.
तिथं बघ बरं. जा बरं बघ.
आणि ह्यो का ह्यो आला बघा.
समडीला
हो, खिडकीत जा.
समडीला साडी नेसावते
बघ ना तिथं आहे का?
पिके मग चहा.
आता पेले की
तिथं पलीकडे आहे ना बघ खाली. मला लागायचं.
बरं असू द्या, मी पिती चहा.
अगं तू.
त्यातून नाही म्हणत मी सोहम तुला.
शुभ दुपार सगळ्यांना.
हा.
तर मी निघाले आता आणि आमची पण ठमुक होती नसली.
अहो, मी राहील की
समोर तर मोठी झाली अगो.
मनीषा, मी राहील की
समोर मी शेमत दिसतो या. अयो ए मनीषा ताई, मी राहिली की मी राहिली की.
बांगड्या सोम निघला पाहिजे, हे हे पण निघलं पाहिजे असं. कोण कोण तसं नाही फोटोच.
तर
मैत्रिणीनं बघा गजरे वगैरे लावलेत आम्ही मस्त पैकी.
गजरे वगैरे लावून चाललोय आता. आता आम्ही इथंच चाललोय असं आहे का नाही पल्लवी?
हम्म, इथंच चालू आहे.
कशी दिसती सांगा आमची जोड. आमच्या बाईचा पण मेकअप केलाय दिदीनी, पण आमच्या बाई बाहेर आहे तुम्हाला दाखवते.
हा सोहम.
चला समूह पण आमची नटली. हो इकडं दोघी जणी बसल्यात, मावशी बाई. अयो मावशी बी आली आमची. हा का हा का
म्हणलं आता आका याय ना तिकडं गावात म्हणलं म्हणलं आकाकडं आपणच जावं आता.
आले राहते हो.
अगं यंदाच्या वर्षी नको म्हणलं गावात. बाईचा पण आमच्या दिदीने मेकअप केलाय. बाईला म्हणलं गजरा लावा, पण बाई म्हणले अगं मला केसच नाही ते.
केस माझ्या तरी आखाले आले.
मग केस नसली की अंधाराला.
बाईच्या आवा मैत्रिणीने तुम्ही परत म्हणता ना आका तुम्हीच लावलं. बाईला म्हणलं होतं एक तरी लावा, पण मग
नाही नाही, मी आज केसच गेला तर कुठं लावू?
हा केस
लय गेली केस सगळी गप्पा गप्पा.
त्यामुळे बाई म्हणले नको.
मी बी आणलं होतं काय लय काय लय पडलं.
मावशी तुला गजरा ऐक.
अगं मी पण लय नटती काय एक मेलं म्हणजे गेलं सगळं जागेला राहत. हाय तवर हवस मवस करून घ्यायची आपली, बिंदास राहायचं, काम बी करायचं, नटायचं बी, खायचं प्यायचं सगळंच करायचं.
हा मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा.
हा जगायचं. हा
काय मावशी?
मन भरूनच जगायचं, मरू दे तिकडं, मन नाही
तसंच करते मी.
मन
मारत.
मी काम बी करते भरपूर, नटते भरपूर, खाते पिते बी भरपूर.
मारून
मी कशाचीच काळजी करत नाही, टेन्शन घेत नाही. सगळंच करायचं, सगळं करायचं आपलं.
हा मी करते, मन भरून जगते.
हा खायचं प्यायचं, काम करायचं, मजा करायची.
किती जरी केलं आणि नाही जरी केलं तर कोणीच म्हणत नाही केलं.
हा त्यामुळेच की.
हा आता आम्ही बसायला.
आता आम्ही इथं वळसून इथनं जवळ लांब नाही.
हा इथंच येतो. आजचा सण असतो मैत्रिणींना आपला हक्काचा. आणि ताईसाहेबांनी घेतलेली साडी, ताईसाहेब तुम्ही पाठवलेली साडी कशी दिसती सांगा.
हा ताई
त्याच्या ब्लाऊज वगैरे शिवून मग साडी घातली आहे, खूप छान दिसते आणि मला लय आवडली.
ताई साहेबांनी एकच नंबर साडी घेतली
कांची सा नमस्कार मैत्रिणींना, चला आम्ही चाललो.
पिन केली असती म्हणून माहिती का तुम्हाला?
मावशी पण माझी आली बरं का ग. आता हे चपला घालून कशी चालायची काय माहित. आता निघालो व्यवसायाला.
ती खाली बघूनच चालावं लागणार, कशाला गुतली म्हणजे चप्पल.
आता हित नाही नाही काय अगं, चलाय बाय. तुम्ही जाता का व्यवसायाला सगळ्याजणी सांगा होय. आजचा दिवस लय महत्वाचा असतो.
हो आज सगळ्या बायका जात्यात व्यवसायाला, कोण नाही जात असं का- कुठंच नाही, सगळ्याकडे जात्यात.
होय ताई,
हा
अगं शेरती
आत्यांनी गजरा आणि बिजरा बघा ना कसला भारी लावलाय मस्त
आणि मग
मी लय नटती, मी लय
पैकी.
हा घ्या.
नटती विजय. लग्नाला याला तर लय नटती मी.
आत्या तुम्ही आमच्या सुट होताय बरं का, एक नंबरच खरं सिरियसली आहे का नाही होताय?
हा सासू म्हणून वाटल का कुणाला असं?
होय एक दिवस काम नसलं तरी चेहरा किती फुलतोय ग, आणि रोजच नसल्यावर किती ग फुलन.
हम्म. इकडे, इकडे. एक नंबरच चार बाकी आम्हाला रोज रोज
नानू नानू मोना
बसून आला.
नाही.
स्वातीताई गेले ना?
गब्बू.
तिकडं ना
हा, स्वतः गेल्या.
ते काय मी तिकडे जायला चालले.
एक दिवस काम नसलं तरी चेहरा किती खुल्लाय. हाय का ट्रेस अजिबात तरी तोंडावरती? नुसतं नटायचंच नटायचंय आज.
ए धर तिळगुळ, तिळगुळ धर.
चला, त्याला आता दिलाय.
अयो अयो अयो
Thank you दादा.
बावडा ना सिमेंट आणलं बाहेर बाळा, सिमेंट आणलं.
बावडे नाना सिमेंट आणला असेल.
तुम्हाला व्यवसायचे ना अजून?
हा,
बरं राहून
हा, त्यांना
आले
दे उद्या आणू.
वसायचं आल्या वसा.
आले आले.
आणि सोनाबाया गेले.
ती पोळीचा निवद लावते ना देवाला बी.
ते गेले तसेच, पण मला हे म्हातारा म्हातारीला या देवाला.
जावा नका पण मग मग मी बी काळूबाईला गेली आणि तिकडं ह्याला दुखायला, मग हिला लावली घरी.
हा हा मग ही बाकी
दरवेळेस पोळीचा निवद असतो आणि मग पोळीचा निवद नाही काय नाही, मग कसं जायचं पोळी?
झाला आता राहिला महिना दीड दोन.
दोन महिना अजून. हा मग बायला म्हणलं नको.
अगं ह्याच्यात लावले पण मी तुम्हाला.
तुम्ही तिकडे चाललाय, मला आता आलं नाही इकडं.
हळदी कुंकू आता जाळ्यात येणार आहे का ती?
तिकडं तिकडे चाललाय का?
हो.
हो.
मग मला बी यायचं.
मग ए गणेश, त्या
आली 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 पाच मिनिटात आली.
गणेश
दरवाजापाशी शाळेत तुम्ही कोणी राडा करणार का बरं का? मी व्हिडिओ काढून पाठवेन मॅडमला.
तू तिकडं आले का राहायला?
गणेशला.
हा हा या.
चला चला वाढू आले मी.
म्हणजे ब- केलंय का?
आत्यांना तिकडे गेली.
शेड शेड केलं. होय.
भरलं असं. आम्ही वावसायचं नसतो तिथं जास्त, ओस देवाला ओसून असतो पण. आमच्या वस्तीला छोटस मंदिर आहे इथं, आम्ही तिथंच जातो वावसायला.
गावात नाही गेलो म्हणून.
हा
गावात नाही ना गेलो. आपण गावातच गेलो नाही तर काय.
इथं बी हाय विठ्ठल रुक्माई, सावता महाराज आहे इथं, मारुत.
हा आहे की इथं हा काळूबाई आहे, पण ती बाज दरवाजा उघडा ठेवाय पाहिजे.
असू दे, माणसं लय खराब करतात ना बाया.
हे काय विठ्ठल रुक्माई आहे की काय त्याला.
हम्म.
तुम्ही आता इथनच जाणार आहे ना घरी?
हा.
तुम्ही कशाला मी जाते त्या बायांच्या बरोबर जाऊ होत्या तीच की मग एकटी जाण्यापेक्षा व्यवस्थित गेले त्या बाया थांबले.
जा जा.
मनीषा ताई, तुम्ही तिथे एक मिनिट बसावं.
का ग बाई?
बसा ना तिथं साडी ताई, तिथं बसा की एक मिनिट.
हम्म.
तुला आमचा हा हा
त्यांचं कुंकू लय छान. नाही, इकडे तोंड करा फक्त. आणि तर एक मिनिट इकडे बघा.
अगं अंधारात काळं दिसणार आहे बाळा.
काळ दिसणार हळूहळू.
नाही दिसत का इकडे?
नाही दिसत. गेल्या डोळ्याच्या बाहेर
हा,
नाही दिसत. इथं ऊन आहे. हा भले आमचा फोटो काढत होता म्हणून मी अशी बसली होती. कशी दिसती साडी सांगा. इकडं मी थांबते.
फोटो काढू का स्टॉप करून?
काय साडी लय भारी दिसते आता तुमची.
हम्म आणि तुझी पण लय छान आहे अगं.
कुठे घेतली? माझी साडी फक्त हजार रुपयाची आहे, पण तिला नऊशेच रुपये दिले.
काय म्हणते?
हम्म मी नाही घेत महागाच्या कधी.
हजार रुपये साडी? अगं एक नंबर दिसती पण हजार रुपये साडी.
खरं का?
खरं अगं.
छान
खरंच महागाच्या नाही घेत मी.
हा हा.
दिसते, मग तिला बी मी म्हणली ती.
महागाच्या मी साड्या कधी घेतच नाही अहो. हम्म. बाई तुमच्या पण धरा. अहो दोन आणि तीन हजार साड्या मी कधीच घेत नाही.
अगं लय पण छान दिसती साडी.
आमचे माझं मी गेल्या वर्षी
दोन तीन हजाराच्या साडी वाणी दिसती.
कशाला खोटं बोलू, मी नाही घेत अहो मी कधी.
अगं पण लय भारी दिसती. अं. कशी मिळली तुला एवढी नऊशे रुपयाला?
खरंच सिरियसली खोटं बोलत नाही. आता स- मी बोलते खोटं बोलू
अरे देवाच्या दारात तू खरंच बोलणार की खोटं
हा मग
नाही, स्वस्त असते.
कशी?
असतात स्वस्त.
अगं पण चांगली वाटते.
नाही अहो.
आणि ते
आता हे मंदिर लावलेलं आहे.
एवढा पगारच नाही आला आपल्याला.
आणि हे हे असल्या साड्या ना गोऱ्या माणसाला लय भारी दिसतात.
हा,
स- सावळ्या माणसाला नाही चांगल्या दिसत, पण गोऱ्या माणसाला लय भारी.
उलट तुम्ही भडक साडी घातली ती भारी दिसते उलट.
हा मग मा- माझी पारखच असते असल्या. मी येते आता त्या देवळात जाऊ.
कुठल्या देवळातून?
झालं का? आपली या चप्पल झालं. इथल्या देवबाप्पांना वंस हे करून आता ववस ववसायचंच म्हणतात सगळेजण आता आत्यांना आणि मग देवाला गावात.
ऐकलं
हो
आणि मग आपलं घर बघू.
मग मग बाय बाय.
बाय. तू वाटी नाही भरली.
मनीषा तुम्ही ओटी भरा की.
हा ती भरती की
हो, घेत ही तांदूळ आहे एवढ्याने आंधी वाटी भर.
हम्म, ओटी भरा.
हम्म. मग वावसू हळदी कुंकू लाव.
तुळशीला हो असते ना. लावा. का कावळा आहे ना आमच्या ताईच्या मध्ये निवडला शिवला का नाही तेव्हाच गेला. जसा सकाळी आलता का नाही सहाला, तसा न तसा होता. मनीषा ताईने पण नाही केलं.
उरकानाच का उरकानाच काय करू मी तरी.
ती नाणी म्हणली की जेव्हा त्याला निवेदन ते दाखवतात ना तेव्हाच तो जातो ना, हालत नाही.
पक्षी
हो
आत्या म्हणत असताना अगं म्हणे आणि पले कुठं गेलाय तुम्ही? सकाळी लय कालवा करत होते उठल्या उठल्या. अगं उठा की लवकर. लय कालवा करत होते आमच्या आत्या सकाळी लय खवळत होते.
काय सांगायचं बाई.
आता बस रामाचा वसा सीताचा वसा जलंबर वसा.
हो बसलं मी.
रामाचा वसा सीताचा वसा नंबर.
आता संध्याकाळी आत्यांचं हे करायचं.
सर्व नंबर हो सर. ऐका की आपण पाच जणी बाईला काही वेळ नाही वेळ धरायचा.
आता संध्याकाळी आत्यांचं ना पाच पंचवीसचा इडा होता, मग संध्याकाळी आत्यांना पंचवीसचा इडा आहे ना इथं हे करायचं. म्हणजे आयो जर वारलेला असला ना मैत्रिणीनो तर संक्रांतीला आहे ना
तर पंचवीसचा इडा असतो त्यांचा कायमच.
हम्म
तर आता तो इडा पण आम्ही जवळ आमचे सासरे तोपर्यंत करायचं दरवर्षी.
जोपर्यंत तात्या आहेत ना हा तोपर्यंत ते करायचंच. पंचवीस हा वटी ही भरून ही करून सगळं करावं लागतं.
हा सगळं
बरं ऐका की झालं का आता?
हा
उडालताय काय?
असतं देवाला.
देव आहे पोचलं.
चालतं, इथंच खाली हे केलं तरी.
आणि हळदी कुंकाचं ह्याच पिठाचं भरते मी.
ती ताट
पीठ आणू का?
हो.
थांबा ना, आणि ओसून दे एवढं. आणि ही माझं लुगू लुगून मला बघू, लुगू
हे उठते काय
तुम्ही
लुगून मला
आता ओके.
आता देवा मागाय म्हणले आता चालते.
बघू.
तीच की मग आता हे केली की.
माझ्या बापूला कोणी नाही लावलं. दाखव वल बघ
बापूला तिळगुळ द्या,
द्यायचं सगळ्यांना.
कसं दिसतंय माझं बाबलं, माझं बाबलं कसं दिसतंय, बाबलं दबलं.
बापूला तिळगुळ द्या ताई. नाण्याची साडी छान दिसते.
धरा तिळगुळ घ्या,
नाण्याला मी सकाळ धरून चार वेळा मागली, नाणी एकदा पण thank you नाही म्हणली.
बर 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 thank you thank
ए नाणे thank you म्हणा की
तिळगुळ घ्या, गोड बोला.
you thank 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 you
तर बबड्या तुला
तुमची बघते बघा आले Video तिकडं.
thank you.
हा
आजचे दिवस किती बी तिळगुळ खायचं झाले.
बाळा माझं ताट घ्यायचं तुका. बाळा माझं ताट घे ना.
मांडी घाल.
आमची काकी राहिली अजून कवा जायची? पुरण दिलं वाटून तिला.
हा ही बघितलं का
ते कोणी येऊन दिलं वाटून आता?
भले बाई होती माझं तर
थांबा मला ओसून दे की नाणीला. हो का नाणी थोडं काढता
आणता बाहेर लावायचं ते.
हा, बाप्पा आवाज धरा की सगळं फिरतंय
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर वसा.
पप्पा धर.
मनीष ताई
धरा चल बाई.
समू थांब मला मनीष ताईला व्यवस्था ना काढू लांब नाही व्हिडिओ कर.
तिळगुळ खान गोड बोल. हा
हा लांब नाही व्हिडिओ कर.
तिळगुळ घ्या गोड बोला
आधी
मनीष ताई
बाप्पू, तिळगुळ
देवाला उठून
सीताचं वस्त्र रामाचं वस्त्र
घ्या गोड बोला.
हा
म्हण की तू.
म्हणते का त्याचं तोंड भरलंय, मॅच भरलंय त्याचं तोंड.
आहे का ताई? व्यवस्था आहे का? व्यवस्था आहे का?
पंचपाळ द्या बाई.
हा
हा
होय तोंड.
हा
अगं तुझं ताट कुठं आणि पंचपाळ कुठं आहे का?
हा, ह्यो ह्यो पोरगे ताटात ठेवते ह्यो का.
कसं नाही हुशार.
त्या लक्ष्मीला ओवाळायचं.
अव ही कुकू असं थोडं
लावले की लावले की
हो, कुंकू लावायचं असतं, भरायचं असतं, चांगलं असतं.
धर भरायचं असतं का?
कोई का ती
हा माझ्या भर आता तू थोडं.
थांबा, ही आयुष्यमान वाढतो.
सीताचा वसा रामाचा वसा जलंबर वसा.
गुढीची मम्मी राहिली वाचायची.
बायला आता तू बाई करा की.
राहिली पण मी म्हणलं हे करा
हा
देवाचं होऊन दे की काय अगोदर.
देव बाप्पा इथं होता का जरा उठलं की बाजूला सरलं की.
ए, तुम्ही धरो, तुम्ही देवा राहील समोर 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 सर्दी झाली माझ्या बाळाला.
ठीक ते कसं कधी जाते.
ते मला लावतोय.
मला शिकी ठेव.
इडं आणलं असतं तर आताच घेतला असता का नाही तुमचा?
माझा म्हणला आता नको म्हाताऱ्याचा आणलं.
झाला असता.
काय माहिती मी इतक्या वेळ बघत
आता आमचं बी इकडं तिकडं संध्याकाळी का वाटतं हिथलं आवरायचं बाबा तुला वाटलं, पण म्हणलं या दोघी आले देवावर ना, आता ओवसलं तरी चालतं.
बाईला.
देवाला गेला नव्हता ना तुम्ही आता जाऊन आले.
सीताचा वसा, रामाचा वसा,
सीताचा वसा, रामाचा वसा, जलंबर वसा. नानबाई पाय पडली ना?
पडलो की नानाची पाय.
आता इडं नसतं का घेतलं सणा सणा?
आता मी आणलं नाही यातनं.
मोना हाय, तुम्ही हाय, मी हाय, नानी हाय, पलू हाय.
हो, येताना मी आणलं नाही ना.
संध्याकाळी ये मग आपण आणि आत्याचा इडं घेऊ.
बर, मी इकडेच घेऊन येते.
या की संध्याकाळी येऊ.
आ आत्याचा कवा यायचाय?
तुम्ही आहे ना नानी इथं?
संध्याकाळी ये.
आता मला तिकडे जायचं परत, मी गोदड्यात पण गेली नाही.
हो.
तुम्ही आहे ना इथं?
नाही ना, सोडायला लागलं जायचं.
संध्याकाळी.
अयो, कुकू लावते ती.
ती सगळ्याला बोलतोय कुंकू.
नाही, अंगठा बायलाच लावायचं नाही
तिकडचं दाखवते आणते हो, आणते तिकडचं.
कोणाला काय लागलं?
बाळा आता बोललं का?
नाही.
बाळा ये बाळा ते तिला बोल बोल कर तिला.
हॅलो पूजा.
ए बच्चा, ओ सुधा,
हॅलो वसुधा, वसुधा, व्हिडिओ कॉल प्रोसेस चालू आहे.
मोठ मोठं कर ना, मोठं कर ना ते.
काय मोठं कर, मोठं कर, मोठं कर. थांब, उचल, उचल, उचल.
हा
काय? आईला घेऊन आली.
हा.
हम्म, धरा.
जर बाया तुला तिळगुळ.
मी पण हे कर बरं धर, मी हे करते बायने झालं मग.
तुम्ही करा नंतर माझं मग. व्हिडिओ काढायला सुरुवात केली का?
हां
हं, मग तुमचं झाले. मी अं, मैत्रिणींनो, हे आमच्या घरचं देव आहे.
मी पुढं लावलं. चालतंय.
काय मग अशीच आपण खण हे केल्यात ना हो ते.
हां, ही ताटात नाही ठेवायचं, नाही तर मुंग्या
हम्म.
ताटात नाही ठेवलं काय?
हम्म.
साईडलाच ठेवले.
रामाचा वसा, सीताचा वसा.
ताटापाशी नाही जोडा कसं ओसलं.
आता मी
ओसून दे मला थोडंसं.
तुम्ही ओसलंय ना?
ताटाला.
टाकलं राहिले बाई. बरं.
तुला पिन आवरून आवरून दमून गेली.
होय.
पिलू बाई माझं पिल्याला मी सांगितलं होतं पण ऐकलं नाही.
बायच्या पाया पड.
झालं काही कुणाच्या बाय
हां, आता बायच्या पाया पड, मग मी पडते.
तुमच्या करावं ताई.
पड. अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
हा आता असतोय का?
हा पोरगं होय.
धर. हां, धर.
नाही पाय पडायचं राहिले की जरा. पडले मी मागाशी नाणींच्याच.
कोण आले ते? कोण आले त्या?
कोण?
ते कोण आले?
अय्यो, सुनबाई आली आमची सुनबाई.
हा
निशा निशा आलेली आहे. धर धर.
अय्यो, दोन दोन सुना आल्या पाहिजे.
हा बोल बच्चा.
कॅमेरामध्ये फोकस कर.
काय ती इकडे व्हिडिओ?
का दिलं
सुना आल्या ते. या.
हा मामा.
सगळ्यांचा लुक बघा आणि माझा लुक बघा.
आजी होय आजी.
दोन दोन सुना आल्या बया.
घेते.
अ, हो काय पिलू,
आम्ही नाही गेलो ना.
काय करते बाळा तू?
तुम्ही म्हणलं तर सासा कुठं भरून पडला?
अगं बाप्पाला आली मी.
जर काय बोलती?
देवबाप्पाला आली हॅलो.
हा? गावात नव्हतं यायचं यंदाच्या वर्षी.
मी
आता
देवबाप्पाला आली.
कपाळात भरायचं थोडंसं.
अ, छोट्या मावशी बरोबर.
अजून कोण कोण आलं?
जायचंय आता घरी.
थांब आपण
नाही.
थांब इकडे.
हो.
अं, हे कर ना, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ काढ एक मस्त सगळ्या पोरींचा. नथ कुठे गेली माझी?